नमस्कार शेतकरी बांधवांनो, 21 हप्त्याबद्दल पीएम किसान या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर वारेवा सरकार, तर आता या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 21 हप्ता वितरित, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता इथं बंद, तर अशा शेतकऱ्यांना आता पीएम किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत या संदर्भात, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 21वा हप्ता जमा व वितरित, तर या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पीएम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे, जे की 20वा हप्ता आहे. तर आता 21व्या हप्त्याबद्दल जे की त्यामध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहे, तर आता जे की पीएम किसानचे पात्र शेतकरी होते तर अशांना नमोचा हप्ता देखील इथं मिळाला जात होता. म्हणजे त्यांना जे की पीएम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता देखील ते त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा केले जात होते. परंतु आता पहिले शेतकऱ्यांना सर्व शेतकरी त्यामध्ये पात्र होते, परंतु आता तसं न करता आता जे की तुमच्या सातबाऱ्यावर जर वारस असतील तर त्यांना सुद्धा देखील पैसे इथे मिळत होते पहिले, तर ते आता बंद झालेले आहेत. तर आता जे काही मेन व्यक्ती आहे त्या घरामध्ये फक्त त्या एकालाच त्या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. तर अन्य ज्यांचे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे त्यानंतर अशांना ऑनलाईन रिफंड पैसे इथे करावे लागणार आहे. त्यानंतर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत तर त्यांचे जर काही त्रुटी असतील, सातबाऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, बँक अकाउंट, आधार लिंक, तर अशांना देखील पैसे आता मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही चेक करून घ्या, तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून घ्या. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केलेली नाही, तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी झालेली नाही तर अशांचे देखील पैसे इथं आता बंद. तर ज्यांची ई-केवायसी झालेली आहे तर अशांना जे काही पीएम किसानचा 21 हप्ता इथे वितरित म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये 21 हप्ता जमा. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केलेली नसेल तर e-KYC is mandatory for PM Kisan registration farmer. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी राहिलेली आहेत तर सर्व शेतकरी बांधवांनी ई-केवायसी करून घ्या, अन्यथा तुम्हाला पीएम किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी हे लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही तुमची ई पीक पाहणी, त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स, त्यानंतर जर तुम्हाला भरपाई जर पाहिजे असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा भरपाई तुम्हाला इथं मिळेल. त्यानंतर आता राहिलं पीएम किसानचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल, जर तुम्ही पीएम किसानमध्ये पात्र असेल तरच तुम्हाला नमोचा हप्ता देखील इथं मिळणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही, तुम्ही तुमचं ई-केवायसी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जे की याची यादी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पीएम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन लाभार्थ्यांची यादी, बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, स्टेट आपलं महाराष्ट्र, तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव, गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण यादी तिथं येऊन जाईल. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशांनाच्याच खात्यामध्ये 21वा हप्ता वितरित म्हणजे जमा. तर या सर्व शेतकरी बांधवांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुमचे हप्ते पहिले चालू होते का, त्यानंतर बंद झाली असेल तर ते नक्की सांगा. तर ते पुन्हा सुरू कशा पद्धतीने करायचे, नवीन पीएम किसानचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे जेणेकरून ते अप्रूव्हल होईल व तुम्हाला सुद्धा वार्षिक 12,000 रुपये इथं मिळेल. तर या संपूर्ण योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा आहे यावरती आपल्या डिटेलमध्ये माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कशाचे रिलेटेड व्हिडिओ पाहिजे त्यावरती आपण व्हिडिओ लगेच तयार करू. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.